मम्मा.
हा राधा, <laughs> thank you.
पप्पांनी आणली तुझ्यासाठी.
कुणासाठी?
Hey guys, good morning, welcome to my new vlog. स्कूल्सनं आलोय आणि रूममध्ये
डाळ भात खाल्ला म्हणा, डाळ भात खाल्ला.
आणि बघा इथं किती भारी वाटतंय. हे उघडल्यावर भारी वाटतंय. हे उघडल्यावर लाईट बंद कर. हे उघडलंय एकदम उजेड होते बघ इकडं खाली. तर थोड्या देर मी इथं बसतो. तर आता रात्रीच वाजले 7 आणि आता मम्मी माझ्यात आणि डॉलीत एक चॅलेंज ठेवणार आहे. कोणता आहे सांग?
रांगोलीचा आणि ज्या ज्या छान रांगोळी काढणार मम्मी त्याच्या आपल्या पसंतीचं ते गिफ्ट देणार.
यस,
हा, दुपारी का एवढा फार व्हिडिओ बनवाय नाही, म्हणून आता आम्ही ना डॉलच्यात आणि माझ्यात. आणि उद्या एक स्पेशल चीज आहे, हे ना काय बोलणार आहे ते उद्याच्या ब्लॉग मध्ये बघा, ठीक आहे.
ते उद्या दाखव. ठीक आहे. तर फ्रेंड, मी आत्ता जस्ट साडी घेऊन घरात आलोय. रांगोळी मी आणली. म्हटलं मुलांचं एक छोटंसं कॉम्पिटिशन ठेवू, नीरज आणि डॉलीचं माझ्या, की दोघांमध्ये ना कोण छान रांगोळी काढते बघू. नीरजला येते की डॉलीला येते. तर आता मी दोघांना,
मी तर माझी ड्रॉइंग अगोदरच चॉईस केली कुठली बनवायची. हॅपी दिवाळी.
अच्छा ठीक आहे, बघू दोघांपैकी रांगोळी कोण छान काढते. तर आता इथे मुलांना मी रांगोळी काढायला जागा करून देते. हे एवढे कलर आहेत. कलरची नावं सांग बघू बाळा.
जयाचे मी सांगू?
येलो सांग.
थांब ना, तू यांना सांग.
Yellow, grey,
Blue, mehndi colour,
green, mehndi colour.
Mehndi colour, green.
red, White.
ठीक आहे, तो व्हाईटच आहे ना, त्याच्यात घेऊ नको राजा कलर.
तिथं पण एक कलर आहे, तो पण व्हाईटच आहे.
काम सांगितले तिच्या पप्पांनी, ते करायला गेली डॉली. तर आता नीरज ना, तू तुझा जागा घे, तू तुझं म्हणजे एक फरशी घे. ठीक आहे, ती घे, असू दे चल. आणि ही एकदम दूर ठेव डॉलीला, कारण तुम्ही भांडणार मला माहितीये मी आत गेल्यावर. तू तिकडं काढ, डॉली इकडं काढते.
इथं नाही, मी म्हणतो की मी इकडल्या साईडला करतो आणि डॉली इथं करू दे.
डॉली. तर आता इथं फ्रेंड्स दोन्ही माझ्या मुलांना मी रांगोळी दिलेली आहे. दोघांना वाटून 6-6 कलर दिलेत. नीरजला प्लेटमध्ये दिलेत, डॉलीला वाटीमध्ये दिलेत. तर आता दोघांना एक एक फरशी देते. चल नीरज, तुझी फरशी इथं घे, घे इथं. चल इकडे फेक, ती वाली घे, तुला जी घ्यायची ती घे.
काय ही सोडून ही वाली घेऊ.
डॉली चल, तुझी कुठली?
Okay, मधली
ही मध्येच नको राधा, इथं हाय त्या फरशीवर काढ ना, इथं पाय वगैरे पडतो ना.
नाही,
हा, तू जिथं बसली आहेस तीच ठीक आहे बघ.
इथं इथं बसू.
हा तीच ठीक आहे. वाट्या मागे घे.
3 6 3 3 6.
ठीक आहे. चला, भांडण करायचं नाही, गडबड कराय नाही.
नाही, लाठी मारायची नाही.
7:15 वाजलेत, 8 वाजेपर्यंत 8:30 वाजेपर्यंत काढा. मी स्वयंपाक करते, तुम्ही रांगोळी काढा.
पण मला गोल आणि ते काढायचं आहे ना,
मग ते तूच काढायला पाहिजेस ना, आम्ही काही करणार नाही.
त्यांना ते ना काढायचं आहे, त्यांना येत नाही असं.
मग ठीक आहे तर धर, ठीक आहे तर चालू करा, बघतो मी कशी कशी काढताय.
मग मला एक प्लेट.
चालू करा, बघू कसं काढते माझं डॉली.
8 पर्यंत टायमिंगच देते, थांब. 7:15 वाजलेत, 8 पर्यंत. तर आता मी दोन्ही पोरांना रांगोळी काढायला दिलेली आहे, काढू देत कशात तरी रमू देत. मी आता स्वयंपाक करते, शेपूची भाजी करणार आहे मी. खूप दिवसानंतर आणली शेपूची भाजी. ठीक आहे, अजून देवाला दिवा पण लावायचा, 7:15 झाले, ते करून घेते आधी सगळं. तर आता इथे मुलांनी रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे. डॉलीची चालू आहे अशी, नीरजने अशी काढलेली आहे.
आता हे सर्व वाटत असलं तर सांगा.
मस्त वाटते, तू काढ. दोन्ही पोरांना मी काम लावले, मस्त लावले ना.
नाही.
भैयाचं बघून काढते.
बाहेर बघून नाही काढ.
<laughs> नाही का तुझं तू काढायलास? ठीक आहे ग बा.
भयाचं इथं फाईट आहे नाही.
नाही, अच्छा अच्छा, ठीक आहे ग माझी राधा. आता इथे दोन्ही मुलांची रांगोळी होत आलेली आहे. डॉलीने काय काढले, काय काढलेस डॉली? हे
हॅपी काढालो या.
बर. आणि नीरजने
भयान भरून काढलं. छान.
काय काढलेस बाळ नीरज?
बलून आणि हॅपी दिवाळी.
तू दिवाळीला बलून उडवणार आहेस का? हा, त्याला काहीतरी डेकोरेशन कर त्या रांगोळीला.
नाही, हे फटाके बनवतो ना.
तुझी कॉपी डॉली करायला लागली. तू जसं ते रेष वगैरे ओढलेस तसं सेम केले यांना सगळं.
काय
सर गाईस, इथं माझी ड्रॉइंग.
तर आता इथे दोन्ही मुलांची रांगोळी झालेली आहे. नीरज थकलेला आहे, डॉलीची व्हायची, पण नीरज आता माझा काढून काढून थकलेला आहे.
माझी कुठं झाली?
आता बोलतोय बास झाली माझी रांगोळी. तर आता नीरजची रांगोळी बघू शकताय.
बस. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
हा, कशी वाटते तुझी रांगोळी तुला?
भारी वाटतं. Very very good.
हा, Very good वाटतंय. ठीक आहे, अजून व्हायचे आहे?
20 मी
होय, खूप राहिले.
कॉपीच करते, कॉपीच करते, सेम सेम. लहान मुलांचं अवघड आहे ना.
माझं तर कर ना.
तर गाईस, आता आम्ही
चुकीचं लिहिलंस ते दिवाळीचं स्पेलिंग. चल सही कर, कर सही कर.
मध्ये बाहेर असं जाऊ.
एवढं रांगोळी काढून कंटाळा आलाय. मी दारात रांगोळी काढायला
आम्हा झाली का नाही रांगोळी?
झाली
काय खाल्ला
ते नव्हे, मी रांगोळी काढायला बसलं ना की दोन्ही पोरं अशी आम्ही पण येणार म्हणजे.
डॉली, काय
दिवाळीचं स्पेलिंग चुकलंय पण ठीक आहे, फायनल लुक आहे रांगोळीचं. आता माझ्या दोन्ही पोरांनी रांगोळी इथं काढलेली आहे. आपण काय करतो माहितीये का, लहान पोरांना मोकाच देत नाही रांगोळी काढायचा अजिबातच. ती रांगोळी आपण जेव्हा रांगोळीला बसतो ना तेव्हा ती सुद्धा म्हणतात की मला रांगोळी काढायची आहे, पण आपण नाही तू विस्कडू नको, हे करू नको म्हणून त्यांना ओरडून तिथनं साईडला करून देतोय. माझं तसं होतंय, म्हणून मी म्हंटल की थोडंसं त्यांना काय येते तरी बघू म्हणून मी ती रांगोळी त्यांना काढायला दिलेली. आता तुम्ही पाहिलीच त्यांनी कशी काढली. आता त्यांना सुद्धा समजले की आपल्याला बाबा अशीच रांगोळी येते. वेस्ट होऊ दे रांगोळी, पण थोडंसं देऊ आणि काढून घेऊ त्यांच्याकडून रांगोळी. तर आता म्हणजे त्यांनी जसे त्यांना येते तशी काढली. डॉलीनं त्याला काय वाटायचं की भैयाची माझ्यापेक्षा चांगली होईल, त्याच्यापेक्षा मी त्याचंच बघून काढते. तिने ते कॉपीच केलेले. तर आता फ्रेंड्स, इथं मी कणिक मळून घेतली थोडीशी, आता चपात्या करून घेते. आणि शेपूची भाजी मगाशी मी बाजारातून आणली, हिरवीगार शेपूची भाजी आहे. मग म्हणते हिला आता शेपूच्या भाजीला करूया. तर आता मी व्हिडिओ खूप बघितले, त्यामध्ये मग शेपूच्या भाजीमध्ये ते मूग डाळ आणि त्याच्यानंतर शेंगदाणे अशी टाकूनच केलेली आहे भाजी. मग आता मी पण तशीच करते. इथं कुकर लावून घेतलाय डाळ भाताचा, त्या डाळीला पण फोडणी देते, चपात्या करते, भाजी करते, मग तुमच्या संगत बोलते. आता नीरजची आणि डॉलीची रांगोळी बघायला किट्टू आणि वैष्णवी आई है. किट्टू, किट्टू आप बताओ किसकी रंगोली अच्छी है? ये रंगोली अच्छी है भैया की और दोनों की है. अच्छा, नाम बताओ.
जोर से बोलो. My name
My name is Kritika Pure.
Kritika Pure.
अच्छा, डॉली दीदी कहाँ गई? कहाँ गई? कहाँ गई? नहीं है इधर.
अरे
ते आजचं जेवण तयार आहे. वांग्याची भाजी थोडीशी, शेपूची भाजी थोडीशी, डाळ आणि चपाती. मी आता फ्रेंड्स ना इथं हे थोडंसं ब्लाऊज एक राहिले.
मम्मा,
हा राधा, अगं बाई, <laughs> thank you.
पप्पांनी आणले तुझ्यासाठी.
कुणासाठी? मग पप्पांना द्यायला सांगशील की नाही?
आओ.
बघा ना, आणि दिली डॉलीने. यांना काय असलं जमत नाही. ठीक आहे, मस्त आहेत. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे दिवाळीसाठी स्पेशल असं काहीतरी, तर ते तुम्ही बघायला विसरू नका उद्याचा ब्लॉग. तर नवीन असाल चॅनेलवर तर सबस्क्राईब करून घ्या. तर फ्रेंड्स, हे जे मी व्हिडिओ बनवते ना, एकदमच पांढरं पांढरं येतात, तर हे व्हिडिओ मी इन्स्टावरती जाऊन बनवते, कारण माझा जो मोबाईलचा कॅमेरा आहे ना ब्लर झालाय. तर आता थोडे दिवस इन्स्टावरतीच बनवेन, कारण नवीन मोबाईल घेऊपर्यंत मोबाईलच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवायला जाते ना, तर ते पाठीमागच्या साईडला ना एकदम ब्लर ब्लर दिसते बघताना, मग ते छान वाटत नाही. मग त्यामुळे मग मी ते इन्स्टावरती येऊन व्हिडिओ बनवत असते, त्यामुळे मग हे चेहरा वगैरे असं एकदम पांढरा पांढरा येते. तर आता व्हिडिओला एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
अरे बाबा, सब क्या देखना पड़ रहा है।